नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये आंब्याचा shira बनवणार आहोत, म्हणजे आंब्याच्या प्युरीपासून shira बनवणार आहोत. सध्या आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे सीझन वाईज तर recipe व्हायलाच पाहिजे. त्यामुळेच आज आपण आंब्यापासून मऊसूत असा shira बनवणार आहोत. हा shira चवीला अप्रतिम झाला आहे, तर नक्कीच तुम्ही देखील करून पहा आणि आत्ताच तुम्ही आपल्या या recipe ला लाईक करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन recipe घेऊन येईन, त्यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी हापूस आंबा घेतला आहे. आता तुम्ही या ठिकाणी कोणताही आंबा घेऊ शकता, बदामी आंबा घेतला, दुसरा कोणताही घेतला तरी देखील चालेल. आमच्याकडे हापूस आंबे आणले होते, त्यामुळे त्यातला मी घेतला आहे. आणि पाण्यात न ठेवता डायरेक्ट मी इथे फक्त धुवून घेतला स्वच्छ. स्वच्छ धुवून झाल्यानंतर यातला मी आणि अर्धा आंबा घेऊन असं दोन भाग करायचे. त्यानंतर आपण एक वाटी घेऊन त्या वाटीवर आपली चहा गाळायची गाळणी असते ना, ती ठेवायची आणि त्यावर आपल्याला हा आंबा असं घासून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची प्युरी आहे, पल्प आहे, सर्व व्यवस्थित चाळला जाईल आणि खाली व्यवस्थित अगदी त्याचा पल्प म्हणजे छान असं मऊसूत पेस्ट असते ना, ती खाली वाटीमध्ये पडेल. आणि गाळणीला लागलेला आहे आंब्याचा पल्प, तो आपण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवर इथे मी जाड तळाची इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतला आहे. तो सुरुवातीला मी असा कोरडाच परतून घेणार आहे. इथे मी 7 मिनटं मंद आचेवर आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. मंद ते मध्यम आच ठेवून आपल्याला सतत रवा परतत राहायचा आहे, नाहीतर मग खाली लागून करपू शकतो. 7-8 मिनिटांनंतर आपण इथे एक वाटी तूप घेतलं आहे. हे वितळलेलं तूप आहे, साजूक तूप घेतलं आहे इथे मी. त्यातला आपण अगोदर अर्धी वाटी तूप ओतणार आहोत. या तुपामध्ये रवा आपण छान परतून घेणार आहोत. आता रव्यामधून छान असा सुगंध आल्यानंतर आपण यामध्ये एक वाटी दूध ओतणार आहोत. इथे मी बघा एक वाटी रव्यासाठी एक वाटी दूध, अर्धी वाटी साखर आणि एक वाटी तूप घेतलं आहे. फक्त तूप मी इथे आपल्याला जेवढं लागेल ना तेवढंच घेतलं आहे. तर रव्यामध्ये दूध ओतल्यानंतर पाहू शकता इथे छान उकळी आली आहे. आपल्याला आच मंदच ठेवायची आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मग झाकण ठेवून आपल्याला एका दीड मिनटं झाकायचं आहे. आता झाकण काढून पाहूया. एका दीड मिनटानंतर इथे पाहू शकता आपला इथे shira आहे, त्याने दूध आहे ते चांगलं शोषून घेतलं आहे. आता आपल्याला अजून थोडा मऊसूत shira पाहिजे, त्यामुळे अजून अर्धी वाटी आपण दुधामध्ये ओतणार आहोत. आता छान रवा परतून घेऊया. त्यानंतर आपण आता ही जी आंब्याची प्युरी केली आहे ही प्युरी या रव्यामध्ये ओतून, आंबे पाण्यात ठेवण्याची काही आवश्यकता नाही, कारण की आपण हे प्युरी या रव्यामध्ये शिजवून घेणार आहोत, त्यामुळे पाण्यात ठेवण्याची काही आवश्यकता नाही. या प्युरीमध्ये हा रवा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आंब्याची प्युरी ह्या रव्यामध्ये छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. साखरेचे प्रमाण फक्त आपल्याला इथे कमी घ्यायचं आहे, कारण की आंबा हा चवीला गोड आहे. साखरेचे प्रमाण थोडे कमी करायचे, नाहीतर मग shira जास्त गोड होईल. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण अजून थोडं यामध्ये तूप टाकणार आहोत आणि छान असा रवा परतून घेणार आहोत, मिक्स करणार आहोत. साखर बघा इथे छान विरघळली आहे. इथे आपला shira तयार झाला आहे. वरून आपण वेलची पावडर टाकूया. तुम्हाला जर यामध्ये सुकामेवा वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही तो तुपामध्ये परतून वगैरे टाकू शकता. माझी मुलं यामधील सुकामेवा खात नाहीत, त्यामुळे मी यामध्ये सुकामेवा टाकला नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा जो हवा आहे तो घेऊन यामध्ये टाकू शकता. इथे मऊसूत असा ambyachashira तयार झाला आहे. चला तर मग या खायला. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.